हे असं आज, आज, आज जसं भाईचं सरकार स्थापन झाले तेव्हापासून म्हणाले आमच्या ते <laughs> संध्या की आता पडणार आहे मग पडणार आहे <laughs> संपर्कात हे, संपर हे ते है ते है त्याचे आमच्या संघ चार संपर्कात बाळासाहेबांची हिंदू विचाराचं आज सरकार स्थापन झाले शिवाजी एकराज भाई तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं है। कौन सब क्या करे तुम आगे बढो, हम तुम्हारे है। साथ हैं संजय कुर् क्या साहब जय संतोष बांगर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं संतोष बांगर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं जो हिंदू की बात करेंगे वही देश तेरा राजो हिंद की बात करेंगे वही देश be worthy

आज तिसऱ्यांदा आज शपथविधी त्यांनी आत्ता ग्रहण केलेला आहे त्यांच्यासोबत असलेलं जे सरकार आहे हे सर्व मित्रपक्षांनी मिळून जे आज या सार्वधम सत्तेचं सर्व नेतृत्व करते त्या सर्वांसाठी आज, आज त्यांच्यामागं सर्वतोपरी सर्व समाज उभा टाकलेला आहे तिसऱ्यांदा शपथ घेणारे हे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर आपला एक द्रष्टा पुरुष आपल्याला मिळालेला आहे आणि सर्वतोपरी आज या ला लोकशाहीच्या उत्सवातील आज सर्वांचा आनंदाचा दिवस आहे भारतीय जनता पार्टी सर्व तोपरी सर्वांना घेऊन सर्व प्रकारे सर्व विकास सर्वांचा विकास सर्वांचा त्यामध्ये होणारा फायदा तळागाळातल्या लोकांशी असलेलं आज जे उत्थानाचं कार्य नरेंद्र मोदींनी घेतलं त्यांना बिनशर्त ज्यांनी आघाडींनी प पाठिंबा पा, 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 पा दिला तो शेवटच्या दिवसापर्यंतचा पाठिंबा असे एकमेव द्रष्टापुरुष युगपुरुष श्री नरेंद्र मोदी आज शपथविधी घेत आहे त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन होत आहे त्यांना सर्व वसमतवाशी याच्या तर्फ तर्फे आणि आपल्या या सर्व बांधवांनी केलेल्या तर्फे मी त्यांचं शहरचं अभिनंदन आणि स्वागत करतो यामध्ये घोषणावासी हा उत्साहाचा उल उ दिवस आहे उत्साहामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वांचा जो मनातला भाव असतो तो प्रकट होत असतो या ठिकाणी हे शेवटी हारजीतचा आणि एक विचार जो केला तर या ठिकाणी एक नरेंद्र मोदी म्हणून सर्वांनी या ठिकाणी हे नेतृत्व स्वीकारलेलं आहे यामागचा जो उल्हास असतो त्या उल्हासाचा आपण या ठिकाणी आनंदामध्येच आपण सर्वांनी ते स्वीकारायचं असतं आणि हे स्वीकारलेलं आहे जनतेनं त्याच्यामध्ये दे काही कुठली गोष्ट अशी एकनाथ बाय शिंदे तू मागे हे हे स्थापन ते ते हे तेव्हापासून म्हणाले आमच्या ते संजया की आता पडणार आहे मग पडणार आहे संपर्कात हे है ते है त्याचे आमच्या संघ चार संपर्कात बाळासाहेबांची हिंदू विचाराचं आज सरकार स्थापन झाले जय भवानी जय शिवाजी एक क्लास भाई तुम सीधे आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं बड़ा साहब क्या तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं संजय कुर क्या साहब संतोष बांगर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं संतोष बांगर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं जो हिंदू की बात करें वही देश पे राज करेगा वही देश पे दे राज दे। करेगा